Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीसाठी अतिशय युनिक, मॉडर्न आणि ट्रेंडिंग असे मराठी उखाणे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. नागपंचमीच्या सणाला डोलते नागाची जोडी, नागपंचमीच्या सणाला डोलते नागाची जोडी, टिंबटिंब रावांच्या संसारात आहे खूप गोडी. वारुळाला जाऊन मी नागाची पूजा करते, वारुळाला जाऊन मी नागाची पूजा करते, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन सौभाग्य मागते. नागपंचमीच्या सणाला झुलवा पारंब्याचे झुले, नागपंचमीच्या सणाला झुलवा पारंब्याचे झुले, टिंबटिंब रावांच्या संसारात मी सुखाने न्हाले. नागपंचमीची पूजा करतात वंशवृद्धीसाठी, नागपंचमीची पूजा करतात वंशवृद्धीसाठी, टिंबटिंब रावांचे नाव घेते अखंड सौभाग्यासाठी. शंकराच्या पिंडीला नागदेवतेचा वेढा, शंकराच्या पिंडीला नागदेवतेचा वेढा, टिंबटिंब रावांचे नाव घेते मला सासरी जाण्याचा ओढा. शंकराच्या पिंडीवर डोलतोय नाग, शंकराच्या पिंडीवर डोलतोय नाग, टिंबटिंब रावांचे नाव घेते आता मी सोडलाय राग. नागदेवतेची पूजा केली लाह्या दुर्वा दूध वाहून, नागदेवतेची पूजा केली लाह्या दुर्वा दूध वाहून, धन्य धन्य वाटते मला रावांना पाहून. महादेवाला आवडतो बेल, कृष्णाला आवडते तुळशी, महादेवाला आवडतो बेल, कृष्णाला आवडते तुळशी, टिंबटिंब रावांचे नाव घेते नागपंचमीच्या दिवशी. पंचमीचे खेळ खेळून दमल्या साऱ्या जणी, पंचमीचे खेळ खेळून दमल्या साऱ्या जणी, टिंबटिंब रावांचे नाव घेते म्हणूया आता गाणी. वसंताच्या आगमनाने कोकिळ करतो गुंजन, वसंताच्या आगमनाने कोकिळ करतो गुंजन, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन मी करते नागपूजन. भारतीय परंपरेला सणांची आहे सुंदर जोड, भारतीय परंपरेला सणांची आहे सुंदर जोड, टिंबटिंब रावांच्या सहवासाने माझा संसार झाला गोड.
सोन्याचा पाट चांदीचे ताट, सोन्याचा पाट चांदीचे ताट, टिंबटिंब रावांचे नाव घेते, सोडा माझी वाट. नागपंचमीला येते खेळण्याची मजा, नागपंचमीला येते खेळण्याची मजा, टिंबटिंब रावांच्या संसारात घेणार नाही मी मुळीच रजा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.